दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. सर्व धरण तुडुंब भरली आहे. पाण्याच्या ठिकाणी असलेले बंदी आदेश तोडून काही पर्यटक धबधब्यावर व काही धरण परिसरांमध्ये जल पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी जात असले तरी अतिउत्साह जीवावर बेतत आहे. अशीच एक घटना कोकणात घडली आहे. हर्णेमधील खेम धरणात चार मुले पोहायला गेली होती. दापोली तालुक्यातील सातांबा गावातील ही चार मुले होती. दापोली येथे जात असताना घरी न येता हे चार जण हर्णे येथील खेम येथील धरणावर गेले होते. आंघोळ करण्यासाठी धरणात उतरले असता यामध्ये कल्पेश बटावळे हा एकोणीस वर्षाचा मुलगा पाण्यात गेला, तो वर आलाच नाही. कल्पेश बटावळे हा मुंबईवरून सातांबे येथील आपल्या आजीच्या घरी आला होता. या दरम्यान तो मित्रांबरोबर पोहण्यासाठी खेम धरणावर गेला होता. तीन मित्रांनी या धरणात पोहण्यासाठी उड्या मारल्या. ते माघारी परतले, मात्र कल्पेश याने पोहण्यासाठी म्हणून उडी मारली आणि तो परतलाच नाही. यामुळे कल्पेश बेपत्ता असल्याची बातमी समोर आली आहे. सध्या कल्पेशचा शोध घेतला जात आहे. मात्र मुसळधार पाऊस आणि अंधारामुळे आता शोधकार्य थांबवण्यात आले आहे. कल्पेश आणि त्याचं कुटुंब कामानिमित्त मुंबई येथे वास्तव्यास आहे. आपल्या घरातील कर्ता मुलगा बेपत्ता झाल्याने बटावळे कुटुंब चिंतेत पडलं आहे. lokshakti live साठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.